बोरकर सौंदर्यवादी, भावकवी. त्यांना भेटायला येणाऱ्या प्रेयसीची पैंजणं कवितेतून वाचतात. कशी बघा. त्या दिसान वडाकडे गडद तिन्हसाना, मंद मंद वाजत आयली तुझी गो पैंजणा. पुढे बोरकर म्हणतात, ती आली पण तिला शिणगार करायची गरजच नाही. का बरं? केशी तुझिया फुले उगवतील, तुला कशाला वेणी? चांदण्यात शिणगार कशाला, बसशील तेथे लेणी. इतकी ती सुंदर आहे, इतकी सुंदर आहे. अशी ही सुंदरा भेटल्यावर काय होईल बरं? तव नयनाचे दल हलले ग, पानावरच्या दवबिंदू परी त्रिभुवन हे डळमळले ग. तव नयनाचे दल हलले ग. जीवनाकडे सकारात्मकतेने बघत जीवनाचा आनंद घेत जगणारा असा हा आनंदयात्री. बोरकर म्हणतात, स्वर्ग नको, सुरलोक नको, मज लोभस हा इहलोक हवा. तृप्ती नको, तृप्ती नको, मज मुक्ती नको, पण येथील हर्षनी शोक हवा. असं म्हणणारे हे बोरकर. तर पाडगावकर त्यांच्याबद्दल म्हणतात, बोरकरना उन्हाचं चांदण करणारे कवी. बोरकर मात्र स्वतःबद्दल म्हणतात, रसलंपट मी तरी मज अवचित गोसावीपण भेटे. बोरकर आपल्याला जीवनाचं तत्वज्ञान अगदी सहज सांगून जातात. जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. अशा या थोर कवीला त्यांच्या शब्दात असं म्हणावं वाटतं, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. पुढे ऐकूया त्यांचीच एक रचना.